नमस्कार. lagananantrhoilch prem या मालिकेमध्ये आता काव्या आणि पार्थ दोघेही वटपौर्णिमेच्या पूजेसाठी झाडाला फेऱ्या मारत असतात. तेव्हा आता काव्याच्या डोक्यामध्ये जीवाविषयीच विचार असतात, ती जीवाचेच विचार करत असते. पण आता पार्थ मात्र काव्याचा विचार करत असतो. काव्या तिथे असून काव्याच्या मनामध्ये जीवा असतो, तर आता पार्थ तिथे असून पार्थच्या मनामध्ये काव्याच असते, कारण तो आता खरंच प्रेमामध्ये पडलेला असतो. तर आता काव्या म्हणत असते 7 फेरे मारायचे असतात ना, तेव्हा आता बोलता बोलता त्यांचे 14 फेरे झालेले आहे. तर आता इकडे काव्या म्हणते चला ना, फेऱ्या मारायच्या आहे ना आपल्याला. तेव्हा आता पार्थ म्हणतो किती फेऱ्या मारणार आहे, मला 7 जन्म काय 14 जन्म तुम्हाला मागायचं आहे का मला? ठीक आहे मी चालेल, मला तुम्ही बायको म्हणून चालेल आणि तुम्हाला मी नवरा म्हणून चालेल ना 14 जन्म. तेव्हा आता हे ऐकून काव्याच्या पायाखालची जमीन सरकते. काव्या म्हणते काय, आपले 7 फेरे झाले सुद्धा? तेव्हा आता पार्थ म्हणतो हो मग तुमचं लक्ष कुठे आहे, आपले 7 फेरे झाले म्हणूनच मी थांबलो आहे. तेव्हा आता काव्या म्हणते की हो का, मला वाटलं का अजून बाकी आहे. तर आता पार्थ म्हणतो नाही नाही, मला तुम्ही 7 जन्म भेटल्या ना तरी मला चालेल आयुष्यभरासाठी, आताही आणि नंतरसुद्धा. तर आता इथे काव्यासुद्धा पार्थचं ऐकून ती पण त्याच्या प्रेमामध्ये पडते आता, कारण तिला काय बोलावं काही सुचत नसतं. कारण पार्थने तर त्याचं बोलणं म्हणजे पार्थने त्याच्या मनातलं काय आहे काय नाही ते सगळं आता काव्याला सांगून दिलेलं असतं की मला तुम्ही 14 जन्म काव्या बायको म्हणून तुम्हीच हव्यात असं. तर आता हे ऐकून काव्याला म्हणजे चांगलंही वाटत असतं, कारण तो तिची वरवर करत असतो तर तिला बरंही वाटतं, पण तिच्या मनामध्ये अजून जीवाविषयी थोडंसं त्याचे विचार असतात. तर काव्याला आता तिच्या डोक्यातनं आता जीवाचे विचार निघतात, तर पार्थचे विचार तिच्या डोक्यात असतात. तर आता काव्यसुद्धा पार्थच्या प्रेमामध्ये पडते. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.